जी होती शेवटला कोण ही मॅडम होत्या का? बरं, ठीक आहे. मॅडम, तुम्हाला काय समजलं का याच्यामध्ये काही? म्हणजे तुम्हाला माहिती होतं का असं काय झालं असं वगैरे काही आल्यानंतर? कोण? हे सर. हो, हे सर होते का शेवटला? सर, तुम्हाला म्हणजे असं काय त्याने काय बोललेलं होतं का?
नाही.
म्हणजे काय त्रास होते काय होते म्हणजे तुम्ही आल्यानंतर?
ऐका ना, दोघांच्या हातामध्ये दोन पॉईंट होते. आम्ही गेल्यानंतर सरांनी पॉईंट लावा. पॉईंट लावता
म्हणजे दोन सलाईन लावल्यानंतर बोलत होती ती.
नातेवाईकाला गप्पा मारल्या. हा? नंतर मग काकू कसं वाटतंय एवढं.
काय पद आहे तुमचं इथं? इथं काय पद आहे?
इथं माझं कक्षसेवक.
बघा, तुम्हाला काही म्हणजे काय बोललेलं काय वगैरे?
सेवक आहेत. मग तुम्हाला कक्षसेवक म्हणजे तुम्हाला ते सलाईन वगैरे लावण्याचा अधिकार आहे?
आता वरिष्ठांचं तर पालन करावं लागेल ना. वरिष्ठांचे ऑर्डर स्वीकारले जाईल असं आमच्या ऑर्डरमध्ये लिहिलं होतं.
म्हणजे वरिष्ठांनी तुम्हाला सलाईन लावायला लावली म्हणून तुम्ही ते काम केलं?
बरं, ठीक आहे.
मी काय घेऊन जाऊ? त्या लेकराचं संरक्षण मी कसे करू सांगा. माझी वही झाल्या, त्या माझी वही ती हाय, बाबा ह्या वहीचा हाय, बारके बारके लेकर आहेत. लेकराला मायने देखील बोलली नाही. लेकर शाळेत पळून गेले तेलगावला. आई माझी इथे दवाखान्यात जाई तुझा.
नाही डॉक्टर साहेब, हे कसं आहे? ओ ओ हा जमादार साहेब.
हो, बोला बोला.
कसं आहे, हे सगळे सिच्युएशन जर बघितलं तर ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा दिसतोय.
ठीक आहे, आपण काय जे
साहेब, कक्षसेवकाला सलाईन लावण्याचे अधिकार आहेत का डॉक्टर साहेब?
हलगर्जीपणा दिसतोय.
हो वकील साहेब, कांबळे साहेब, ते कक्षसेवक आहेत आणि कक्षसेवकाला आदेश देण्यात आलाय सलाईन लावा म्हणून. त्या कक्षसेवकाला सलाईन लावण्याचे अधिकार आहेत का? कोणी दिला त्यांना अधिकार?
तुम्ही दोन सलाईन आणलो, एक सलाईन ह्या लेकराला आणलं, एक सलाईन तुम्ही आणलो. तुम्हाला काय म्हणले? माझ्या पती सलाईन लावा म्हणजे डॉक्टर साहेबांनी दिलेत म्हणलो. तुम्ही काय म्हणलो? मी आणलो म्हणलो. तुम्ही मी आणलो म्हणलो सलाईन, तुम्ही सलाईन आणलो म्हणलो आणि शिने सलाईन लावलो. तेव्हापासून माझी सून अशी मच मच करायला लागली. हा, डॉक्टर साहेबांनी बघितले तेव्हा खोकला होता डॉक्टर. तर ते बोलायचं, लेकराबाळाचं वाटोळ करायचं नाही कुणाच्या. तुमच्यापाशी इथे आले मी वाटोळ करता का?
तुमचं वाटोळ झालं की?
आमचं वाटोळ झालं की माझं वाटोळ म्हणायचं. तुम्ही हे वाटोळ केलं माझं.
नागरगोजे साहेब, बोलूया ना आपण, इथंच बोलूया. थांबा सर, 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 बोला ना नागरिकांमध्येच, इथंच बोलूया आपण, या ना इथंच, इथंच. एक सर, ऑफिसमध्ये तर येतोच मी, पण नागरिकांना समाधान होऊ द्या तुमच्या बोलण्याचं. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये जर एक महिला जर अशी जर म्हणजे मरून जर जात असेल इथं उपचाराअभावी, तर का लोकांसमोर बोला ना साहेब. मी विचारणार नाही तुम्हाला, मी ह्या जनतेचा आवाज म्हणून तुमच्याकडे येतो साहेब. माझी विनंती असणार आहे. सर इकडे या, गुंडेले सर इकडे या. हे कुटुंबीय आहेत. मी एक पत्रकार म्हणून तुमच्याकडे प्रामाणिकपणे तुम्हाला विचारण्यासाठी आलो आहे.
हे कुटुंबीय जे आलेले आहेत त्यांचा थेट आरोप आहे, कक्षसेवक आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या रुग्णांना इथं सलाईन लावतोय, त्यांना अधिकार तुम्ही दिलेले आहेत का? कक्षसेवकाचे काय अधिकार आहेत? याला जबाबदार कोण आहे आजच्या घटनेला साहेब? ही माझी नम्रतापूर्वक विनंती आहे. मागच्या महिन्यात एक महिलेचा बळी आणि ह्या महिन्यात एक बळी. तुम्ही जर असं जर इथं जर माणसं जर माणूस जर मारून जर घालण्यासाठी हे दवाखाना जर चालत असाल, अर्थ काय आहे या दवाखान्याला? हा.
योग्य ती याच्यावर कार्यवाही केली जाईल.
काय झाली कारवाई मागच्या दीपाली वाघमारेच्या प्रकरणामध्ये काय कारवाई झाली?
हो साहेब.
कुठं आहे ते प्रकरण साहेब? हा? मी पत्रकार नाही, आज एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या समोर बोलतोय. आज पायाची आग मस्तकाला चालली आहे. माझ्यातली पत्रकारिता बाजूला ठेवून मी नागरिक म्हणून मी तुम्हाला बोलणार आहोत. स्पष्ट तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, नाही काय कारवाई करणार त्यांच्यावरती सांगा तुम्ही.
अधीक्षक म्हणून
जबाबदार कोण आहे त्यांच्यावरती कारवाई काय करणार आहे?
झाले त्याच्यावर तुम्ही
हा. हसत खेळत आलेले पेशंट, हसत खेळत आलेल्या महिला जर ग्रामीण रुग्णालयामध्ये मृत अवस्थेत जर बाहेर काढत असाल तर याला जबाबदार तुम्ही आहात साहेब.
त्याच्यावर योग्य ती कार्यवाही.
तुम्ही पत्रकारांचे फोन सुद्धा घेतलेले नाहीत. मी स्वतः फोन लावलाय, तुम्ही फोन सुद्धा घेतला नाही. हा, मध्ये जाण्याची आवश्यकता नाही. या लोकांना कळू द्या सगळ्यांना काय चालू आहे दवाखान्यात. राज्याचे सहकार मंत्री, आपल्या मतदारसंघामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ग्रामीण रुग्णालयामध्ये होत असलेला हा प्रकार आहे. आज प्रत्येकाच्या पायाची आग मस्तकाला जाईल असं काम ग्रामीण रुग्णालयातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं होत आहे. सहकार मंत्र्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्ही जर या घटनेकडे जर गांभीर्याने जर लक्ष नाही घातलं तर अजून किती जणांचा हे लोक बळी घेतील हे सांगता येत नाही. साहेब, त्यांच्या कुटुंबियांचं तुम्ही सांत्वन केलं पाहिजे. तुम्ही आहेत कुठे? सकाळी 10 वाजता महिला या ठिकाणी रुग्णालयामध्ये आलेली आहे. हा, तुम्ही बोला.
मी स्वतः या गोष्टीची नोंद घेतलेली आहे आणि पोलीस स्टेशनला हे केलेलं आहे आणि योग्य ती कार्यवाही.
झालं का? पोलीस स्टेशनला कळवलं म्हणजे झालं?
कळवलं नाही.
ही तर प्रक्रियाच आहे हो. ही तर प्रक्रियाच होणार आहे. हा.
त्याच्यावर तुम्ही सर, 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 एक तुम्ही जे हलगर्जी केलेले कर्मचारी आहेत त्याच्यावर कंप्लेंट द्या.
मागच्या महिन्यामध्ये 32 वर्षीय दीपाली वाघमारेचा मृत्यू झाला ग्रामीण रुग्णालयातल्या फक्त कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे. आणि आता बघा तुम्ही, कक्ष सेवक सांगायला लागलाय, मला वरिष्ठांनी अधिकार दिला, सलाईन लावा म्हणून माझ्यावर दबाव टाकण्यात आला. काय चालू आहे हे ग्रामीण रुग्णालयात अहमदपूरच्या?
त्याला कुठल्या अथॉरिटी आहे? त्याचं काय?
आरोग्यमंत्री, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, बघा अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जे होत असलेला प्रकार आहे, कशा पद्धतीने लोक मारून घातले जात आहेत आणि विशेष म्हणजे SC समाजातल्या लोकांना मारून घातलं जात आहे. इथल्या महिला बोलत आहेत. साहेब, जबाबदार कोण आहे याचं उत्तर पाहिजेत मला. नम्रतापूर्वक आपल्याला विनंती आहे. तुम्ही पोलिसांना कळवलं, ही प्रक्रिया आहे. मात्र दीपाली वाघमारेचं प्रकरण काय झालं? दीपाली वाघमारेचं प्रकरण काय झालं सांगा ना.
त्यांना कंप्लेंट तोपर्यंत
हा.
दीपाली वाघमारेचं प्रकरण कुठं आहे? तुम्ही प्रक्रिया करणार आहे ते. हा. महिन्याला जर एक महिला जर तुम्ही जर इथं मारून जर घालत असाल, त्याला जबाबदार कोण आहे?
15 दिवस झाले, वाघमारेचं प्रकरण कुठे गेलं?
तुम्ही कंप्लेंट द्या.
कंप्लेंट द्या पहिले, कंप्लेंट द्या.
नागरिकांना कळू द्या, लोकांना सगळ्यांना कळू द्या. साहेब, तुमची प्रक्रिया तुम्ही करा, माझं काम मी काम करतोय. आज पायाची आग मस्तकाला का चालली आहे? आज माझी माय बहीण इथं उपचारासाठी आल्यानंतर जर तिला जर जीव जर द्यावा लागला तर हे ग्रामीण रुग्णालय आहे का मृत्यूचा दरबार आहे? मृत्यू होण्याचा कारखाना आहे हा? प्रत्येक महिन्यामध्ये जर एक महिला जर जात असेल म्हणून, तर काय या दवाखान्याला बोलायचं आहे? इथं या यंत्रणेला काय बोलायचं आम्ही? कोणीच आवाज उठवणार नाही का याच्यावरती?
मारा मांगर.
वकील साहेब, एक जातीची म्हणून नाही, माणुसकीची तुम्ही इथं जाणीव ठेवली पाहिजे.
यांना कसं आहे? यांना गुन्हा रजिस्टर झाल्याशिवाय जे कुणी आहे त्याच्यावर गुन्हा रजिस्टर करा.
आहेत म्हणून ही होय.
इथून उचलून काहीतरी करू नका.
नाही, उचलून आम्ही काय करणार नाही. आम्ही कायदेशीर पीएम करू, त्याच्यानंतर तुमचं काय असेल ते रीतसर आपण तक्रार घेऊ, काय अडचण नाही.
नाही, आत्ता तक्रार घ्या हो.
तक्रार घेऊन पीएम करायचं.
नाही, आम्ही कशाला देऊ डॉक्टर?
पीएम करायचं नाही, अगोदर तक्रार काय आहे ते पूर्ण हे करा आणि नंतर पीएम.
डॉक्टर देऊ लागले.
15 मिनिट मी तिच्या नातेवाईकाशी बोललोय, पतीशी बोललोय, तिच्या सासूशी बोललोय, तिच्या मुलीशी बोललोय. अजिबात कसलाच तिला आजार नाही, कसलाच नाही. महिला ती हसत खेळत आलेली आहे ग्रामीण रुग्णालयात आणि आज तिचा जीव गमावला गेला.
डॉक्टर डॉक्टर चेहरे
इथल्या फक्त या दवाखान्यातल्या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणाच्या हा बळी आहे. सिंधुताई यमलेचा हा बळी आहे या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणाचा.
जे कोणी जबाबदार आहेत त्यांना तुम्ही ऍक्शन घेतलं पाहिजे. गुन्हा रजिस्टर करा.
साहेब म्हणले ना, कंप्लेंट देतो म्हणून.
हा, द्या कंप्लेंट द्या. अधीक्षकांची कंप्लेंट घ्या साहेब, बिलकुल काही हरकत नाही.
नाही, नाही, तुम्ही त्याच्यावर द्यायचे.
गेल्या महिन्यामध्ये एक झाली ना, आता एक आणखी.
हा, घेऊन त्यांच्याकडे कंप्लेंट द्या, गुन्हा रजिस्टर करा, FIR फाटू द्या, मग काय
येता का तुम्ही?
कोण होते त्या?
तुम्ही तुमचं काम करा साहेब.
आहेत, डॉक्टर आहेत ना.
काम करा.
त्या डॉक्टरचं काम म्हणणं आहे.
जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत
त्यांना काहीतरी आजार होता, बघावं लागेल ते.
सांगा ना, आजार होता तर काय होता?
होईल, आजार काय होईल. पण आज सगळ्यांचं हे आहे की या ठिकाणी हलगर्जीपणाला झालेला निष्काळजी.
100% हलगर्जीपणा मला.
त्यांचे कर्मचारी सांगायला.
घरचे सांगत फक्त नॉर्मल संडास उलटे जर होत असेल एवढं, म्हणजे ह्या स्टेपला जात असेल गोष्ट.
आणि तिला ट्रीटमेंट वेळेवर भेटली नाही ना. 3 तास इथं ती वेटिंग मध्ये राहील 9 ते 12 पर्यंत.
आहे हलगर्जीपणा आहे.
सलाईन कोण लावलं पाहिजे?
होय.
अचानक इथं दुसरा पेशंट आला, ऍक्सिडेंट झालेला, त्या महिलेला तिथून काढण्यात आलं. मग तिकडे गेल्यानंतर सलाईन बदलण्यात आलं. बदलताना त्याला कोण जबाबदारी घेतलं पाहिजे? ते ग्रामीण रुग्णालयाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची, विशेष म्हणजे अधीक्षकांची जबाबदारी आहे. मात्र हे अधीक्षक, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक जे आहेत, संपूर्ण निष्काळजीपणाचं काम आहे. काय तक्रार देणार आहे ते घ्या साहेब आणि करा कारवाई करू.